तेहतीस कोटी देवतांचे वास्तव्य असलेल्या तीर्थक्षेत्र माहूर येथील कैलास टेकडीवर श्रावण महिन्यात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध सामाजिक संघटनेतर्फे दर सोमवारी महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. परंतु कोरोना निर्बंधामुळे गेल्या दोन वर्षापासून हा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. निर्बंध शिथिल करण्यात आल्याने श्रावण महिन्यात परंपरेनुसार बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी श्री रेणुका माऊली व्यापारी संघटनेतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री पर्वतावर घनदाट जंगलात कैलास टेकडीवर शंकराला प्रसन्न करण्यासाठी भगवान दत्त प्रभूंनी साठ वर्ष तपश्चर्या केली असल्याने शंकर भगवान प्रकट झाले होते. तेव्हापासून भगवान शंकराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पर्वताला कैलास टेकडी असे नाव देण्यात आले अशी वदंता आहे. या ठिकाणी दर महिन्याच्या अमावस्येला व श्रावण मासात भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येत असतात. श्रावण मास समाप्तीनिमित्त बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सोमवारी महादेवाला अभिषेक, महानैवेद्य, महाआरती करण्यात आली. जय भोलेच्या गजराने परिसर दुमदुमला होता. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसाद जेवणासाठी पर्यावरणपूरक पत्रवाळीचा म्हणजे पळसाच्या पानापासून तयार केलेली पत्रवडी वापरण्यात आली होती.
कैलास टेकडी इथे महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी हे सत्तावीसवं वर्ष आहे. श्री रेणुका माऊली असोसिएशनतर्फे महाप्रसादाचं आयोजन केले जाते आणि इथं अत्यंत म्हणजे कोणतीच वस्तू मिळत नाही, ते गावातून आणावं लागते, पाणीसुद्धा मिळत नाही आणि घाट पण घाट सेक्शन आहे, रस्ताही चांगला नाही, तरी या महाप्रसादाचं आयोजन सत्तावीस वर्षापासून करत आहे आणि भव्य दिव्य इथं भरपूर लोक येतात, भव्य दिव्य कार्यक्रम होतो आमचा. हा कार्यक्रम महाप्रसादाचा आता लाईव्ह सुरू आहे.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे सदस्य राजू सौंदलकर, नगरसेवक रणधीर पाटील, सिद्धार्थ तामगाडगे, संजय घोगरे, शंकर भालेराव, प्रथमेश बंडाचे, विनोद भारती, ज्ञानेश्वर घरडेकर, दिगंबर पाटील, विक्रम राठोड, विक्की तामखाने, अतुल खानझोडे, विनोद जाधव, निखिल गावंडे, देविदास वारंगे यांनी अथक परिश्रम घेतले.
या ठिकाणी कैलास टेकडीला श्री दत्तात्रयाच्या पादुका असून या ठिकाणी श्री दत्तात्रयांनी भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर नवनाथामधून एक गोरक्षनाथाला या ठिकाणी दत्तगुरूने उपदेश दिल्यामुळे या ठिकाणी दर अमावस्येला व पौर्णिमेला भाविकांची गर्दी असते आणि रेणुका माऊली या ठिकाणचे क व्यापारी मंडळ दरवर्षी या ठिकाणी शेवटच्या सोमवारला अन्नदान करून लो लोकांची सेवा करतात आणि कैलास ह्या या ठिकाणचा सतरावा वर्ष सत्तावीसवं वर्ष आहे असं या ठिकाणी जमलेले सर्व भाविकांना यांच्याकडून पाण्याची व्यवस्था आणि प्रसादाची व्यवस्था एकदम सुंदररित्या या ठिकाणी दरवर्षी पाळत पाडत असतात आणि कैलासनाथाला दर्शन करणारे भाविक हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणच्या निसर्गरम्य सह्याद्रीच्या या कुशीमध्ये पावन गडामध्ये या देवगडामध्ये श्री क्षेत्र माहूर देवगड असल्याकारणाने या ठिकाणी बऱ्याच लोकांची गर्दी असते आणि ह्या गर्दीमुळं या माऊली असोसिएशन या ठिकाणचे सर्व व्यापारी वृंद या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
सत्तावीस.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.